राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सगळ्या सोयऱ्यासंदर्भात जे परिपत्रक काढलं त्याबद्दल मी सरकारचं स्वागत करतो. माझे सहकारी मित्र मनोज जरांगे पाटील यांचं देखील मी अभिनंदन करतो. आणि आत्ताच एक माहिती मिळाली, बातमी बघितली की आदरणीय छगन भुजबळ साहेब यांनी वक्तव्य केलं की मागच्या दारून मराठा समाजाला ओबीसी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे, त्यासाठी ते गरज पडली तर न्यायालयीन लढाई लढतील. माझा भुजबळ साहेबांना एक थेट सवाल आहे की भुजबळ साहेब, छातीवर हात ठेवून सांगा, खरोखर संपूर्ण मराठा समाज ओबीसीत आलाय का? खरोखर चोपन्न लाख इंटू चार लोकांना याचा फायदा होणार आहे का? खरोखर फार मोठा आमूलाग्र बदल या निर्णयामुळे मराठा समाजाला होणार आहे का? तुम्हाला देखील हकीकत माहिती आहे. मग कशासाठी विनाकारण तेढ निर्माण करणारं वक्तव्य आपण करता? आपण जबाबदार मंत्री आहात. कुठलाच निर्णय मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करून घेण्याचा झालेलाच नाही, मग कशासाठी न्यायालयीन लढाईची भाषा आपण व्यक्त करता? आणि मराठा समाज, मी यांना सर्व समाजाला विनंती करतो, आवाहन करतो, शब्द देतो, ज्यांच्या नोंदी नसेल अशा सर्वांसाठी मी शेवटच्या श्वासापर्यंत न्यायालयीन लढाई लढेल. आणि मला विश्वास आहे क्युरेटिव्ह पिटिशनचा निर्णय हा समाजाच्या बाजूने येणार आहे आणि मराठा समाज जो राहिलेला आहे, ज्याच्या कुणबी नोंदी सापडल्या नाही, अशा सर्व समाजाला आरक्षण दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. येणारी शिवजयंती ही मराठा आरक्षणाने साजरी होईल असा शब्द मी राहिलेल्या सर्वांना देतो.